Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा.
मोड. दोरा कट, दोरा गाडा कटर दे.
पतंगामध्ये पतंगाची दोरी असते ना, त्यामुळे त्याचा पाय अडकला होता.
हां. हां.
झाडा शेंड्या होता, भरपूर वर होता.
झाडे.
ते मित्र म्हणायला लागले तिथनं वर काय तर अडकले बघा.
हां. हां.
म्हटलं तिथं जाऊन विचारावं.
खानापूर तालुक्यातील सकल मराठा समाजाला मी आज आव्हान करू इच्छितो, उद्या चोवीस रोजी मुंबईला मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी आपण सर्वांनी खानापूर तालुक्यातील सर्व सकल मराठा बांधवांनी नेवरी नाका येथे सकाळी दहा वाजता उपस्थित राहायचं आहे. संपूर्ण समाज या लढाईमध्ये सहभागी होणार आहे आणि आपण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी विट्यातून प्रस्थान करणार आहोत. ज्यांना शक्य नाही या लढाईमध्ये सहभागी होणे त्यांनी आशीर्वाद देण्यासाठी उद्या सकाळी दहा वाजता नेवरी नाका येथे उपस्थित राहायचं आहे चोवीस तारखेला. आणि या लढाईमध्ये आपण जात असताना संपूर्ण खानापूर तालुक्यातील मराठा समाजाची चहा, नाश्ता, जेवण, राहणे या सर्व सोयी केलेल्या आहेत. आपण फक्त आपली गाडी आणि आपले मराठा बांधव घेऊन सकाळी उद्या दहा वाजता इथं जमायचं आहे. आपली कोणत्याही प्रकारची गैरसोय होणार नाही याची जबाबदारी सकल मराठा समाज घेतोय. आपण मीडियाच्या माध्यमातून पाहताय की संपूर्ण महाराष्ट्रातला मराठा समाज हा कसा आपली सेवा करण्यासाठी पुढे येत आहे आणि सगळ्या प्रकारच्या आपल्या सुविधा करण्यासाठी पुढे येऊन आपल्या सगळ्या सुविधा करत आहे. त्यामुळं आपण बहुसंख्येने या लढ्यामध्ये सहभागी झालं पाहिजे आणि या लढ्याचं साक्षीदार झालं पाहिजे. कारण येणाऱ्या पिढ्यांनी जर विचारलं तर मराठा आरक्षणाची लढाई चालू होती त्यावेळेला तुम्ही काय करत होता, तर आपणाला त्यावेळेला ताट मानेनं सांगता आलं पाहिजे की या लढाईमध्ये आम्ही उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी मुंबईला गेलो होतो. जे येणार नाहीत त्यांना सांगता आलं पाहिजे, जे लढायला निघाले होते त्यांना आशीर्वाद देण्यासाठी आम्ही आलो होतो. त्यामुळं आपण सर्वांनी या लढ्यामध्ये कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये हजर राहायचंय. एक मराठा एक मराठा.
लाख मराठा, लाख मराठा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.